नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, माझ्या यूट्यूब फॅमिलीमधल्या सगळ्या गोडताईंनी हरतालिकेचा उपवास व्रत केलेले असेल. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडताईंना हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बघा, हरतालिकेची पूजा कशी सोप्या पद्धतीने करायची हा व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी देखील तुम्ही ही पूजा करू शकता. नक्की तुम्ही तो व्हिडिओ बघा. आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं, पतीला दीर्घायुष्य लाभावं, आपलं लग्न झालं नसेल तर आपल्याला मनासारखा चांगला जोडीदार मिळावा यासाठी हरतालिकेचा व्रत केले जाते. आता बघा, बऱ्याचशा ताईंनी हरतालिकेची पूजा व्रत केलेली आहे. आता बघा, पुढचा प्रश्न म्हणजे हरतालिका पूजेचं विसर्जन कधी करायचं आहे ते जास्त महत्त्वाचं आहे. कारण आपण जेव्हा काही पूजा करतो त्यावेळेस त्याचं संपूर्ण नियमांनी करायचं. हरतालिकेची पूजा आपण केली तर हरतालिकेची उत्तरपूजा म्हणजे पूजेचं विसर्जन, पूजा कधी उचलायची, ही पूजा जी आहे ती उद्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे त्याच्या सकाळी तुम्ही अगदी आठ नऊ वाजता सगळ्यात पहिली आंघोळ करायची, स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि बघा आपल्या गणपती बाप्पांचं आगमन आहे. अगदी आनंदाचा आणि खूप छान असा हा दिवस आहे. त्यामुळे आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून घ्यायचं. नंतर आपल्या घरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची, देवाला दिवा लावायचा तिथे तुम्हाला. त्यानंतर बघा, जी हरतालिकेची पूजा केलेली आहे तिथे तुम्हाला दिवा अगरबत्ती लावायची. त्यानंतर आपण जे हरतालिके मातेची मूर्ती ठेवलेली होती त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे. शिवपिंड आहे आपण ज्याच्यावरती बघा पत्री वाहिलेल्या होत्या त्यांना भस्म अर्पण करून नमस्कार करा. म्हणजे त्या पूजेमधल्या सगळ्या गोष्टींची पूजा करायची, दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आणि हरतालिकेची आरती जी आपण पुस्तकामधून केलेली आहे पाहून तीच आरती उद्या आपल्याला करायची आणि नंतर नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाचं क्षमा प्रार्थना करायची आहे. तर बघा काय तर देवाला आपण म्हणायचं, मी अगदी साध्या भोळ्या मनाने ही पूजा केली आहे, यामध्ये माझ्याकडून कळत न कळतपणे काही चूक झाली असेल तर मला क्षमा असावी. कारण बघा, आपण माणूस आहे, माणसाकडून चुका ह्या होतच असतात. म्हणून काहीतरी आपण नकळत चूक केली असेल तर त्याबद्दल आपल्याला माफी मागायची आहे. यानंतर पूजेमधल्या साहित्याचं काय करायचं, जी सखी पार्वती मारुतीची मूर्ती आहे ती आपल्याला विसर्जित करायची. जशी आपण बाप्पांची मूर्ती विसर्जित करतो त्याप्रमाणे विसर्जन करायचं. बाकी निर्माल्य, पत्री, फुलं हे निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर हळकुंड, अक्षदा जे आहे ते पण आपल्याला विसर्जित करायचं. त्यानंतर बघा खायचे पदार्थ जे आहेत पूजेत ठेवलेले ते आपण प्रसाद म्हणून खायचं आहे. यानंतर आपण वाळूचं शिवलिंग बनवलं होतं ते पाण्यामध्येच विसर्जित करायचं आहे. तुमच्या इथे तलाव असेल, विहीर असेल, नदी असेल, काहीही असेल तर त्या वाहत्या पाण्यात तुम्हाला विसर्जित करायचं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण बघा वाळूचं शिवलिंग हे पाण्यामध्येच विसर्जित करायचं असतं. यानंतर जी आपण पार्वती मातेला ओटी अर्पण केली होती ती ओटी आपण स्वतः वापरू शकतो. आपण जे काही शृंगाराचे दागिने अर्पण केले ते किंवा मग एखाद्या सवासना स्त्रीला बोलून ओटी देखील भरू शकतो. अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने हरतालिका पूजेचं विसर्जन करायचं. विसर्जन हे आपल्याला उद्या करायचं हे नक्की लक्षात ठेवा. बघा उद्या आपली गडबड असते नक्की, हे सगळ्यांच्याच घरी असतं, मला हे माहीत आहे. तरीसुद्धा उद्या आंघोळ झाल्यानंतर या पूजेचं विसर्जन करा, याला अजिबात वेळ लागत नाही. त्यामुळे बघा सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी करायच्या आणि उद्या आपल्याला हे विसर्जन करायचं. फार काही अवघड नाही यामध्ये, फक्त या सर्व गोष्टींची पूजा करून क्षमा प्रार्थना मागायची, आरती करायची आणि अशा सोप्या पद्धतीने विसर्जन करायचं. कारण बघा बऱ्याच जणांना पूजेचं विसर्जन कधी करायचं हे माहीत नसतं, म्हणून ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते.